आपली दिवाळी फराळ रेसिपीची जी सिरीज सुरू आहे त्या सिरीजमध्ये आज मी करते अतिशय खमंग असा संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा चटपटीत चटकदार पातळ पोह्यांचा चिवडा. अर्धा किलो पोह्यांचा इथे हा चिवडा आहे. तर सगळ्यात अगोदर तर मी तुम्हाला ह्या पोह्यांचा आवाज ऐकवते. तर बघितलं किती कुरकुरीत असे हे पोहे आहे आणि ह्या पोह्यांचा चिवडासुद्धा असाच संपेपर्यंत कुरकुरीत राहतो, अजिबात वातड होत नाही, नरम पडत नाही. पोहे भाजताना पोह्यांचा चुरासुद्धा होत नाही आणि पोहे आकसतसुद्धा नाही. एकदम परफेक्ट असा खमंग चटकदार हा चिवडा बनतो. व्हिडिओ नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्ससह आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तर सगळ्यात अगोदर तर इथे आपण पोह्यांचा चिवडा करण्यासाठी इथे हे अर्धा किलो पोहे घेतलेले आहे. हे पोहे आपण सुरुवातीला स्वच्छ गाळून घ्यायचे आणि गाळताना शक्यतो थोड्याशा जाड छिद्रांच्या चाळणीचा वापर करायचा आहे, म्हणजे यात जो काही चुरा असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि पोहे भाजताना आपल्याला अखंड पोहे मिळतात. आणि थोडीफार काही घाण असेल किंवा मग कचरा असेल तर तो सुद्धा ह्याच स्टेजला साफ करून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे मी हे पोहे गाळून घेतलेले आहे. आता हे पोहे एका मोठ्या कढाईत काढते आणि राहिलेले जे पोहे आहे ना ते सुद्धा सारख्याच पद्धतीने गाळून घेते. फक्त पोहे गाळताना एका वेळेला थोडे थोडे पोहे घ्यायचे, म्हणजे त्यात जो काही बारीक कण असतात पोह्यांचे किंवा चुरा असतो तो पूर्णपणे निघून जातो आणि अगदी अखंड पोहे आपल्याला मिळतात. तर इथे सगळे पोहे माझे गाळून झालेले आहे. आता हे पोहे आपण एखाद्या पसरट भांड्यात काढून घेणार आहोत आणि जवळपास एक ते दीड तास ह्या पोह्यांना आपल्याला कडकडीत ऊन द्यायचं आहे. उन्हात ठेवल्यामुळे पोह्यातलं जे मॉइश्चर असतं ना ते बऱ्यापैकी कमी होतं आणि मग पोहे लवकर भाजले जातात, त्यामुळे सुद्धा पोह्यांचा अजिबात चुरा होत नाही. पोहे आपले उन्हात तापताय तोवर आपण इथे एक वाटण तयार करून घेणार आहोत किंवा मग छोटासा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. तर त्यासाठी इथे मी सगळ्यात अगोदर मिक्सर जारमध्ये एक चमचा धने घेतलेले आहे, त्यानंतर एक चमचा जिरं घेतलं आहे, अर्धा छोटा चमचा इथे मी बडीशेप घेतलेली आहे. बडीशेप नक्की टाका, त्याची खूप सुंदर चव येते ह्या पोह्यांच्या चिवड्यामध्ये. त्यानंतर एक मोठा चमचा इथे मी साखर टाकलेली आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर सगळं मीठ मीठ इथे मी ह्याच स्टेजला टाकून घेतलेलं आहे. नंतर इथे आपण मीठ वापरणार नाहीये, हे लक्षात घ्या. यानंतर आपल्या चिवड्याची टेस्ट आणखी वाढावी, मस्त चटपटीत चटकदार असा हा चिवडा व्हावा यासाठी यात मी अगदी दोन चिमूट लिंबू सत्व म्हणजे सिट्रिक ॲसिड टाकलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा नेहमी चिवडा करतो ना त्यात मीठ आणि पिठी साखर वरतून भुरभुरतो, पण असं केल्यामुळे ती पिठी साखर आणि मीठ अगदी तळाशी जाऊन बसतं. तर तसं न करता अशा पद्धतीने याचा हा मसाला तयार करून घ्यायचा. त्यामुळे हा मसाला सगळ्या पोह्यांना किंवा सगळ्या चिवड्याला व्यवस्थित कोट होतो आणि अगदी तळाशी जाऊन बसत नाही.
तर मसाला आपला रेडी आहे. पोहेसुद्धा आपले एक ते दीड तास मस्त सुकलेले आहेत उन्हात. तर आता हे पोहे आपण भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे कढाईत मी अगदी चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल अगदीच कडकडीत आपल्याला करायचं नाहीये, फक्त कढाई कोमट करायची आहे आणि तेलसुद्धा कोमट करायचं आहे. यात अर्धा छोटा चमचा इथे मी हळद टाकलेली आहे आणि हळद तेलात व्यवस्थित मिसळून घेतलेली आहे. तर आता त्या पोह्यांपैकी मी साधारण दोन ते तीन मूठ यात पोहे टाकणार आहे. पोहे घेताना सुद्धा सगळेच पोहे आपल्याला एकदम भाजायचे नाहीये, कारण जर जास्त क्वांटिटीमध्ये पोहे तुम्ही भाजायला गेला तर पोहे भाजायला वेळ लागतो आणि जेवढे जास्त पोहे भाजाल तर तेवढे ते जास्त आकसतात. त्यामुळे एका वेळेला अगदी दोन ते तीन मूठ पोहे घ्यायचे आणि ते अगदी हलक्या हाताने भाजायचे. कढाईसुद्धा खूप ओव्हरहीट करायची नाही, कारण कढाई जास्त गरम असेल तर त्यामुळे सुद्धा पोहे खूप आकसतात. त्यामुळे काय करायचं, एक बॅच झाली की कढाई थोडा वेळ नॉर्मल टेम्परेचरला येऊ द्यायची, परत अगदी कोमट करायची, थोडीशी त्यात तेल टाकायचं, हळद टाकायची आणि मग पोहे भाजायचे. आणि अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा हळद आणि तेलात पोहे भाजतात ना तेव्हा त्या पोह्यांना सगळीकडे एकसारखी हळद लागते आणि खूप सुंदर कलरसुद्धा येतो आणि पोह्यांना हळदीचे पॅचेससुद्धा पडत नाही. तर आता हे पोहे मी लो फ्लेमवर जवळपास तीन ते चार मिनिटांसाठी भाजून घेते. पोहे भाजताना सुद्धा आपल्याला अजिबात गॅसची फ्लेम मोठी करायची नाहीये. जर गॅसची फ्लेम मोठी केली तर जास्त हीटमुळे सुद्धा हे पोहे आकसतात, त्यामुळे पूर्ण वेळ गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि अगदी तीन ते चार मिनिटं हे पोहे आपण भाजून घेणार आहोत. तर हे बघा, जवळपास इथे तीन ते चार मिनिट झालेले आहे. पोहे थोडेसे हातावर चुरून बघायचे किंवा मग खाऊन बघायचे, ते मस्त कुरकुरीत लागले की समजायचं पोहे आपले परफेक्टली भाजल्या गेलेले आहेत. तर ह्या पोह्यांना आपण ऑलरेडी ऊन दिलेलं आहे, त्यामुळे तीन ते चार मिनिटात पोहे व्यवस्थित भाजल्या जातात. तर राहिलेले जे पोहे आहेत ना ते सुद्धा मी सारख्याच पद्धतीने भाजून घेतलेले आहेत. तर पोह्यांचा मी तुम्हाला आवाज ऐकवते. तर बघा किती कुरकुरीत झालेले आहे आणि अजिबात आकसलेले सुद्धा नाहीये, परफेक्ट अखंड असे हे पोहे आहेत. तर सर्व पोहे भाजून झालेले आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर त्यासाठी इथे मी साधारण वाटीभर तेल गरम करून घेतलेलं आहे. यात आपण सुरुवातीला शेंगदाणे तळून घेणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मस्त खरपूस होईपर्यंत आणि फुटेपर्यंत तळून घ्यायचे. तर शेंगदाणे माझे तळून झालेले आहे. हे तळलेले शेंगदाणे मी पोह्यांवरच काढून घेते. त्यानंतर इथे मी जवळपास हे दहा ते बारा काजूचे तुकडे घेतलेले आहे. काजूचे तुकडेसुद्धा आपण हलक्या सोनेरी रंगावर तळून घेणार आहोत. तर हे जे काही साहित्य आहेत ना, म्हणजे जसं का काजू, शेंगदाणे, खोबरं वगैरे याचं जे प्रमाण आहे ना, हे तुम्ही सगळं तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त टाकू शकता किंवा मग कमीच आवडत असेल तर कमीसुद्धा वापरू शकता. इथे मी साधारण मीडियम प्रमाण या सगळ्या साहित्याचं घेतलेलं आहे. तर काजू माझे तळून झाले होते. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी खोबऱ्याचे कापसुद्धा हलक्या सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहे.
आणि ते सुद्धा पोह्यांवरच काढून घेते. सगळं तळलेलं साहित्य मी वेगळं न काढता भाजलेल्या पोह्यांवरच काढून घेतलेलं आहे. त्यानंतर यात मी अर्धी वाटी डाळ म्हणजेच फुटाण्याची डाळ टाकलेली आहे आणि ही फुटाण्याची डाळसुद्धा आपल्याला दळून घ्यायची आहे, सॉरी तळून घ्यायची आहे. तर फुटाण्याची जी डाळ आहे ना ती तळताना आपल्याला खूप वेळ तळायची नाही, अगदी एक ते दीड मिनिटासाठी डाळ आपल्याला ही तळून घ्यायची. ही डाळ जर जास्त वेळ तळली ना ती कडक होते, त्यामुळे एक ते दीड मिनिटं डाळीला पुरेसा असतो. तळलेली डाळसुद्धा मी पोह्यांवरच काढून घेतलेली आहे. त्यानंतर इथे कढीपत्त्याची काही पानं टाकलेली आहे आणि ही कढीपत्त्याची पानं आपल्याला अगदी कुरकुरीत होईपर्यंत आणि यातलं मॉइश्चर पूर्णपणे जाईपर्यंत परतून घ्यायची. साधारण दोन एक मिनटं तरी मी हे कढीपत्त्याची पानं तळून घेतलेली आहे. कढीपत्ता ओलावा राहिला ना नंतर आपला चिवडा नरम पडतो, त्यामुळे कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या तळताना विशेष काळजी घ्यायची, त्यात अजिबात मॉइश्चर राहणार नाही आणि अगदी कुरकुरीत तळल्या जातील अशा पद्धतीने तळायचे आहेत. तर हे बघा, इथे मी सारख्याच पद्धतीने चार ते पाच हिरव्या मिरच्या सुद्धा तळून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्यांचं जे प्रमाण आहे ना ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. तर सगळं साहित्य इथे माझं तळून झालेलं आहे. तळलेलं सर्व साहित्य मी इथे पोह्यांवरच काढून घेतलेलं आहे. तर आता आपण सुरुवातीला जो मसाला तयार करून घेतला होता ना तो पोह्यांवर सर्व बाजूने पसरवून टाकलेला आहे आणि आता हे सगळं साहित्य आपल्याला अगदी हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना पोह्याचा चुरा होणार नाही याची काळजी घ्यायची आणि अगदी हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. तर इथे मी ह्या पोह्यांच्या चिवड्यासाठी शेंगदाणे, खोबरं, डाळवं, काजू, कढीपत्ता आणि हिरवी मिरची वापरलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे इतर ड्रायफ्रूटसुद्धा इथे वापरू शकता, जसे की बदामाचे कापसुद्धा टाकू शकता, मनुकेसुद्धा तळून टाकू शकता. तर हे बघा, अगदीच हलक्या हाताने हा पोह्यांचा चिवडा मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर इथे आपला अगदी झटपट तयार होणारा मस्त असा चटपटीत चटकदार कुरकुरीत पोह्यांचा चिवडा बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा ह्या पद्धतीने पोह्यांचा चिवडा नक्की ट्राय करून बघा, खूप सुंदर लागतो, अगदी चमचमीत चविष्ट लागतो, तेव्हा नक्की ट्राय करा. कसा झाला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.